भिवंडीचे खासदार balyamama अर्थात सुरेश म्हात्रे संसदेमध्ये ते आपल्या कार्यक्षेत्रातील प्रश्न तर उपस्थित करतातच, जनतेचे जे काही ज्वलंत प्रश्न असतील ते तिथे उपस्थित करतात आणि न्याय देखील मागतात. परंतु स्थानिक पातळीवर देखील त्यांनी आता उघडपणे एक एक प्रकारे ठेकेदार जे आहेत, जे भ्रष्टाचार करतात त्यांच्या विरोधामध्ये सध्या ओपन चॅलेंज दिलेलं आहे. भिवंडीच्या रस्त्याची अवस्था बघून त्यांनी सांगितलेले की कशा प्रकारे ह्या रस्त्याची अवस्था आहे आणि याच्याचमुळे अनेकदा तिथे ट्रॅफिक जाम होते. आणि म्हणूनच त्यांनी आता सांगितलेलं आहे की जर त्यांनी थर्ड पार्टी ऑडिट मागवलेलं आहे त्या रस्त्याच्या बांध रस्त्याच्या कामाचं, जर त्यामध्ये चूक आढळली तर त्यांनी आता सांगितलेलं आहे की त्या ठेकेदाराला त्यांचं तोंड काळं केलं जाईल आणि गाढवावर त्याची धिंड काढली जाईल. आणि balyamama जे बोलतात ते करतात हे संपूर्ण भिवंडीकरांना माहिती आहे.
दोन तासापूर्वी ट्रॅफिक जाम झालेले आहे. इथलं जे आर सी सी कॉन्क्रीट केलं होतं हे कॉन्क्रीट तुटून सलया दिसत होत्या. आता माती टाकून आणि त्याच्यावर ही कपची टाकून हे कॉन्क्रीटचं काम म्हणजे हे रिपेअर करण्याचं केलेलं काम आहे. आपण पाहत असाल याच रस्त्याचा थर्ड पार्टी ऑडिटसाठी टाकलेलं आहे. फक्त त्या थर्ड पार्टी ऑडिटचं रिपोर्टची वाट पाहत आहोत. ज्या दिवशी हा रिपोर्ट येईल त्या दिवशी ठेकेदाराला स्पष्टपणे सांगतो, याच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय आणि याची गाढवावरून धिंड काढल्याशिवाय सगळे भिवंडीकर सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आज ही या रस्त्याला संपूर्णपणे तुम्ही पहा, ट्रॅफिक आणि जेही असेल जबाबदार फक्त ना फक्त हा कॉन्ट्रॅक्टर आहे, हा भ्रष्टाचारी माणूस आहे आणि म्हणूनच याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल.